नमस्कार, चला तर आज आपण पाहणार आहोत शेंगदाणा, साखर, दूध अशा तीन वस्तू वापरून मस्त मुलायम नोठाने खाता येईल अशी मस्त मुलायम अशी बर्फी. पाहता क्षणी खावी वाटणारी ही बर्फी सगळ्यांनाच खूप आवडणार आहे. तर चला आपण पाहूया ते रेसिपी. पहिले एक वाटी शेंगदाणा घेतलेला आहे मी, तो चांगला परतून घ्यायचा आहे. शेंगदाणे चांगले परतून असे लाल होईपर्यंत घ्यायचे आहेत. त्याची नंतर साल काढून घ्यायची आहे. कुरकुरीत शेंगदाणे तयार झालेले आहेत आपले. ते एक वाटी शेंगदाण्याला 1.5 वाटी दूध घ्यायचं आहे आपण. हे भाजलेल्या शेंगदाण्यामध्ये, रोस्टेड शेंगदाण्यामध्ये आपण 1.5 वाटी दूध घालून घेणार आहोत. 1 ते 1.5 तासापर्यंत याला भिजत ठेवायचे आहे. नंतर हे मिश्रण आपण आता मिक्सरमधून काढून घेणार आहोत. मिक्सरमध्ये याला चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. थोडे थोडे दूध घालून याला बारीक पेस्ट करून घ्यायची. शेंगदाणे, साखर आणि दूध असल्यामुळे ही उपवासाला सुद्धा चालते मिठाई. आजकाल बाहेरचे मिसळीचे पदार्थ खाण्यापेक्षा हे पहा तुम्ही ही छान मिठाई घरच्या घरी बनवू शकता. ही रेसिपी आवडली तर नक्कीच कमेंट करून सांगा. हे पहा आपली शेंगदाण्याची आणि दुधाची पेस्ट तयार झालेली आहे. एकदम मऊ मस्त पेस्ट तयार आहे. आता याला आपण घेणार आहोत कढईमध्ये. कढई गरम करून घेतली आहे. त्यामध्ये मी 1 चमचा तूप घातले आहे आणि त्यामध्ये हे मिश्रण ॲड केले आहे. याला चांगलं घट्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. 5 मिनिटापर्यंत हे परतल्यानंतर थोडं घट्ट होतं. त्याच्यामध्ये आता ॲड करणार आहोत आपण जेवढे शेंगदाणे घेतले तेवढी साखर घेतली आहे मी आणि वेलची पावडर घेतली आहे. हे मिश्रण आता आपण चांगले परतून घ्यायचे आहे. थोडं जास्त वेळ परतावं लागणार आहे. पाहू शकता तुम्ही हे मिश्रण किती छान झाले आहे. पाहता क्षणी खावे अशी ही बर्फी आपली तयार होणार आहे. तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. हे पहा आपले मिश्रण आता घट्ट झाले आहे आणि कलर पण त्याचा चेंज झाला आहे. आता याला आपण घेऊयात एका प्लेटमध्ये. प्लेटला पहिले मी थोडे तूप लावून घेतले आहे, कारण मिठाई काढताना म्हणजे बर्फी काढताना ती सोपी जाते काढायला. हे सगळं स्प्रेड करून घ्यायचं मिश्रण. पहा सगळीकडून व्यवस्थित असे स्प्रेड करून घ्यायचे आहे चमच्याने. मऊ मस्त आणि मुलायम अशी बर्फी आपली तयार होत आहे. हे सगळीकडून स्प्रेड झाल्यानंतर यावरती आपण शेंगदाण्याचे काप घालणार आहोत. हे पहा, हे शेंगदाण्याचे काप मी करून घेतलेले आहेत आणि हे त्यावरती स्प्रेड करायचे. नंतर या शेंगदाण्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत.
हव्या त्या शेपमध्ये तुम्ही वड्या पाडू शकता आणि ही आपली बर्फी तयार आहे. मस्तच. नक्कीच रेसिपी ट्राय करा. भेटूयात आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you.